नमस्कार, the Indian news तत्पर आपल्या हक्कांसाठी या न्यूज चॅनलवर आपलं स्वागत आहे. मुंबई हावडा रेल्वे मार्गावरील गोंदिया रेल्वे स्थानकावर मंगळवार 2 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांच्या सुमारास फलाट क्रमांक 3वर उभ्या असलेल्या अपघात मदत वैद्यकीय वाहन बोगीला अचानक आग लागली. या घटनेमुळे उपस्थित प्रवाशांमध्ये एकच खळबळ उडाली आणि धावपळ सुरू झाली. रेल्वे स्थानक प्रबंधनाने तात्काळ युद्ध पातळीवर आग विझविण्याचे प्रयत्न सुरू केले. स्थानक कर्मचाऱ्यांच्या त्वरित कार्यवाहीमुळे काही वेळातच आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आले. या आकस्मिक घटनेमुळे रेल्वे वाहतुकीवर मोठा परिणाम झाला. अनेक गाड्यांचे वेळापत्रक कोलमडले, ज्यामुळे प्रवाशांना प्रचंड गैरसोयीचा सामना करावा लागला. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसून सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नाही. रेल्वे प्रशासनाने प्रवाशांना शांत राहण्याचे आणि सहकार्य करण्याचे आवाहन केले आहे. ही घटना स्थानकावरील सुरक्षा व्यवस्थेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारी ठरली आहे.